नमस्कार. दूध आणि हळदीचे मिश्रण आरोग्यासाठी अत्यंत फायदेशीर मानले जाते. याला हळदी दूध किंवा गोल्डन मिल्क असेही म्हणतात. याचे काही महत्त्वाचे फायदे पुढीलप्रमाणे. रोगप्रतिकारक शक्ती वाढवते. हळदीमध्ये कर्क्युरियम ही प्रमुख घटक असतो, जो शरीरातील रोगप्रतिकारशक्ती वाढवण्यास मदत करतो. सर्दी, खोकला, ताप यांपासून संरक्षण मिळते. नंबर दोन, जळजळ आणि वेदना कमी करते. हळदीत असलेल्या जैवसक्रिय गुणधर्मांमुळे सांधेदुखी, स्नायू वेदना आणि संधिवात यांसाठी उपयुक्त ठरते. नंबर तीन, शरीर डिटॉक्स करण्यास मदत करते. म्हणजेच हळद रक्त शुद्ध करण्यास मदत करते आणि यकृत म्हणजेच लिव्हर निरोगी ठेवते. तसेच विषारी पदार्थ शरीरातील बाहेर टाकण्यास मदत करते. नंबर चार, चांगली झोप येते. तसेच दूध आणि हळद एकत्र घेतल्यास आपला स्ट्रेस जो असतो तो कमी होतो आणि रात्री चांगली झोप लागते. आणि हो, जर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक आणि शेअर करा, म्हणजे तुम्हाला जे आपले नवनवीन व्हिडिओ आहे ते दररोज बघायला मिळणार आहे आणि आपले जे नोटिफिकेशन आहे तेही मिळणार आहे. तर नंबर पाच, हाडे मजबूत करते. दुधात कॅल्शियम आणि व्हिटॅमिन डी असते, जे हाडांसाठी फायदेशीर आहे, जे आपण सर्वांना माहिती आहे. त्यासोबतच जर तुम्ही हळद हाडांची मजबूती वाढवण्यासाठी जर घेतली तर अजूनच ते स्ट्रॉंग होतात आणि ऑस्टिओपोरोसिसपासून तुमचे संरक्षण होते. नंबर सहा, पचन संस्था सुधारते. हळदीचे दूध घेतल्याने अपचन, गॅस आणि बद्धकोष्ठता यांसारख्या समस्यांपासून आराम मिळतो. नंबर सात, सर्वात महत्त्वाचं म्हणजे त्वचेसाठी फायदेशीर. तर हळदीमध्ये अँटीऑक्सिडंट्स असते, त्यामुळे ती त्वचेची चमक वाढवते आणि मुरूम, डाग, जर काही इन्फेक्शन असतील तर यांपासूनही संरक्षण करते. नंबर आठ, हृदय आपले निरोगी ठेवते. तसेच हळद ही कोलेस्ट्रॉल नियंत्रित ठेवण्यास आणि हृदयविकाराचा जो काही आपल्याला धोका असतो तोही कमी होतो. तर तुम्ही वेळात वेळ काढून माझा हा व्हिडिओ बघताय त्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद आणि आभार. आता सर्वात महत्त्वाचं म्हणजे नंबर नऊ, वजन कमी करण्यास मदत करते. हळद ही चयापचय म्हणजेच मेटाबॉलिझम वाढवते आणि चरबी कमी करते. तर हळदीचा असा भरपूर असा उपयोग आहे. जर तुम्ही नित्यनियमाने दररोज हळद घेतली तर आपल्या शरीरातील चरबी करण्यास ती मदत करते. नंबर दहा, मधुमेह नियंत्रणात ठेवतो. मधुमेहसुद्धा म्हणजे डायबिटीजसुद्धा आपली ही नियंत्रणामध्ये राहते. हळदीमध्ये असे काही घटक असतात जे रक्तातील कोलेस्ट्रॉल कमी करण्यास मदत करते, म्हणजे साखर नियंत्रित ठेवण्यास मदत होते.
तसेच आता जर तुम्ही नित्यनियमाने जर दररोज हळद घेतली तर त्याचे भरपूर असे फायदे आहे, जे तुम्हाला कळत नकळत जर काही इन्फेक्शन किंवा मोठमोठे काही आजार असतील तर त्यापासून त्याचे संरक्षण होते. तर मधुमेहाच्या रुग्णांसाठी सुद्धा हे अतिशय फायदेशीर आहे. तर ते कसे घ्यावे आता आपण हे बघूया. तुम्ही जास्त गरम दुधामध्ये नाही तर अगदी कोमट दुधामध्ये घ्यायचं आहे, पण ते दूध चांगले उकळून आणि मग एक ग्लास घ्या किंवा मग एक अर्धा कप जरी घेतले, तुम्हाला जसं हवे असेल तसं घ्यायचे आणि त्याच्यामध्ये अर्धा ते एक चमचा हळद मिसळून झोपण्यापूर्वी प्यायचे आहे. झोपण्यापूर्वी जर पिले तर अतिशय शांत अशी झोप पण येते, जसे मी तुम्हाला सुरुवातीलाच व्हिडिओमध्ये सांगितले होते. आणि आपल्या जिभेची चव सुधारण्यासाठीही त्यातून जर तुम्हाला त्याच्यामध्ये गूळ, मध किंवा दालचिनी हवी असेल तर तीही तुम्ही टाकू शकता. ही पूर्णपणे ऑप्शनल आहे. जर गर्भवती स्त्रिया असतील तर त्यांनी डॉक्टरांच्या सल्ल्याने घ्यावे, कारण का ही उष्ण पण असते, त्यामुळे काही सावधगिरी आहे ती पण आपल्याला बाळगायची आहे. तर मी सावधगिरी ही खाली दिलेली आहे. जास्त प्रमाणात हळदीचे दूध घेतल्यास अति उष्णता शरीरामध्ये किंवा मग अपचन पण होऊ शकते, त्यामुळे डॉक्टरांनी सांगितल्यावरच तुम्ही हे औषध म्हणजेच दूध हळद ही घेऊ शकता. तर पुन्हा एकदा तुमचे मनापासून धन्यवाद आणि आभार. श्री स्वामी समर्थ.